धाराशिव जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणूकमध्ये धाराशिव शहरातील नगरपरिषद प्रभाग क्रमांक 14 अ गटातील सौ. नेहा संदीप बनसोडे यांचं पारडं जड होताना दिसून येत आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यांचे पती श्री. संदीप प्रेमचंद बनसोडे यांच्या कार्याचा, सामाजिक कार्याचा आढावा घेऊन प्रभाग क्रमांक 14 मधील बौद्ध, मुस्लिम, धनगर, मराठा यासह अन्य जाती धर्मातील लोकांनी सौ. नेहा संदीप बनसोडे यांना मोठ्या संख्येने पाठिंबा दर्शविला आहे. सध्या परिस्थिती पाहता नेहाताई बहुसंख्य मतांनी निवडून येतील अशी चिन्ह दिसत आहेत.